हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
बाबासाहेबांचं तत्वज्ञान जगातल्या कुठल्याही देशाला जर लागू केलं तर त्या देशाचा विकास होतो आणि बाबासाहेबांना परिपूर्ण परिपूर्ण व्यक्ती या जगात आजपर्यंत अर्थशास्त्राविषयी झालेला नाही. येथील गव्हर्नमेंटनी बाबासाहेबांचा तो मेमोरंडम किंवा ते निवेदन स्वीकारलं नाही, त्यातला काही पार्ट स्वीकारला आणि जगातली भारत ही एक मिक्स इकॉनॉमी क्रिएट झाली. ही बाबासाहेबांच्या स्टेट सोशलिझमचाच पाया त्याला आधारभूत करतो, फाउंडेशन करतो आणि त्यामुळेच मिश्र अर्थव्यवस्था इथे निर्माण झाली. त्यामुळेच मिश्र अर्थव्यवस्थेच्या माध्यमातूनच आजपर्यंत जो आपण विकास साध्य
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
मध्ये शैक्षणिक सांस्कृतिक क्रांती घडविणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था, प्रशिक्षण संस्था बार्टी आणि आमचे मित्र कांबळे, सोनवणे साहेब, कांबळे साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि खूप चांगल्या प्रकारे आंबेडकर लिखित The Problem of Rupee, Its Origin and Its Solution, रुपयाचा प्रश्न आणि उगम उपाय हा विषय त्यांनी निवडला, अर्थशास्त्र विषय निवडला, याविषयी मी त्यांना धन्यवाद देतो. उपस्थित सर्व बंधू भगिनी, मित्र बंधूंनो, सर्वांना जय भीम. माझं सांगितलेलं आहे, माझे आर्टिकल सर्व पेपरमध्ये असतात, 10-10 पानाचं माझं आर्टिकल असते. बाबासाहेब, माझी PhD ही कार्ल मार्क्स आणि बाबासाहेबांच्या कंपॅरिझनवर झालेली आहे. उबाळे सरांच्या पुढे एक पाऊल टाकतो मी. मी सुद्धा गाईड आहो. माझं अख्खं आयुष्य बाबासाहेबांच्या कार्ल मार्क्सच्या इकॉनॉमिक्स घडलेलं आहे, प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. मी असं म्हणतो की केवळ वाचनाचं नाही, बुद्ध तत्वज्ञान हे सांगते तुम्ही वाचन करा, पण त्याची कृती अंमलबजावणी झाली पाहिजे आणि ही या उपक्रमातून आम्ही घेऊन गेलो पाहिजे. केवळ वाचनच नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. खरं तर बाबासाहेब हा जगातला खूप मोठा अवाढव्य अथांग असा विषय आहे. बाबासाहेब आंबेडकर या जगाला लाभलेली एक अशी महान विद्वतेची देणगी आहे. एका सामान्य अस्पृश्य कुटुंबात जन्माला येऊन ज्या देशात धर्मसत्तेचं प्रस्थान मांडलेलं होतं आणि म्हणून त्याची अवहेलना झाली, बाबासाहेबांनी 1913 मध्ये MA admission घेतलं, 15 मध्ये MA केलं, 17 मध्ये PhD केली, 23 मध्ये DSc घेतली. याच्यावर आपण संशोधनात सत्रामध्ये ऐकलेलंच आहे.
मी थोडक्यामध्ये तुम्हाला म्हणतो, कारण जर मांडायला बसलो तर मला 2 तास कमी पडतील माझ्या भाषणाला, पण वेळ आणि याचं भान अनुसरून मी पण थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, काम सरांनी सांगितलं, मी ऐकलं तेव्हा राऊत साहेब असतील, आयडे सरांना मी ओळखतोच, त्या सर्वांना ओळखतोच. बाकी बाबासाहेब या जगातील कोलंबिया युनिव्हर्सिटी जिथून त्यांनी MA आणि PhD केली आणि लंडन युनिव्हर्सिटी या जगप्रसिद्ध ज्यांनी जिथून DSc degree घेतली, MA PhD DSc ह्या डिग्री घेणारे आतापर्यंतचे एकमेव द्वितीय अर्थशास्त्रज्ञ आहेत या जगातले. त्यांनी तिसरी डिग्री पण घेतली, सरांनी सांगितलं जर्मनच्या ग्रेजमधून. असो, बाबासाहेबांचा जो हा विषय आहे, परंतु आमच्या भारतीयांना प्रामुख्याने आमच्या भारतीयांना बाबासाहेबांनी म्हणजे हजारो वर्ष जाती धर्माच्या उर्तंदीत राबलेल्या लोकांनी पूर्वग्रह मनस्थितीमुळे बाबासाहेब या हिमालयाला, एव्हरेस्ट शिखराला सुद्धा लाजवेल असे उत्तुंग व्यक्तिमत्व केवळ केवळ हे दलितांचे कैवारी, केवळ अपरिहार्यतेमधून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार एवढ्या पुरतं त्यांचं कर्तृत्व मर्यादित करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु बाबासाहेबांचं कर्तृत्व या जगाला कवेत घेणार आहे, हे जगाला सामाजिक, आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक सर्व दृष्टीनेच कवेत घेणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. असं बाबासाहेबांचा आर्थिक विचार जर म्हटलं, बाबासाहेब स्टुडंट आर्थिक अर्थशास्त्राचे विद्यार्थी होते, अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते आणि जगातील एकमेव द्वितीय असे अर्थतज्ञ होते की ज्यांनी जे आर्थिक विश्लेषण मांडलं, केवळ प्रॉब्लेम ऑफ रुपीच्या संदर्भातच बोलत नाही मी, जे बाबासाहेबांनी आर्थिक विश्लेषण मांडलेलं आहे, बाबासाहेबांनी मांडलेलं आहे त्यांच्या पहिल्या ईस्ट इंडिया कंपनी, ज्यांना ज्यावेळेस त्यांनी MA ला ऍडमिशन घेतलं त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीचं ऍडमिनिस्ट्रेशन अँड इकॉनॉमिक पॉलिसी, म्हणजे त्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची प्रशासकीय नीती, प्रशासकीय धोरणे आणि आर्थिक नीती या बाबासाहेबांनी MA केलं. आणि त्या कालखंडामध्ये सुद्धा ब्रिटिशांनी भारताचं शोषण कसं केलं हे कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी जगाच्या वेशीवर टाकलं, जगाच्या वेशीला दर्शवून दिलं. दुसरा जो ग्रंथ त्यांनी मांडला PhD साठी, सर्व आपल्या वक्त्यांनी मांडलेला आपल्या समोर, बाबासाहेबांना जी PhD घेतली कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून, ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्ताची उत्क्रांती, म्हणजे त्याला डिव्हिडन्स म्हटलेलं आहे.
म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात ज्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं त्यामध्ये त्यांचं जी पॉलिसी होती, आपल्या आर्थिक विश्लेषणामध्ये जगामध्ये मांडलेला फक्त एकमेव विद्यार्थी जॉन ब्राईट या तत्ववेत्याचा एक हवाला देऊन त्यांनी सांगितलेला आहे, कुठल्याही शासनाचे धोरणे त्या देशाचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सार्वजनिक खर्च, पब्लिक एक्सपेंडिचर कुठल्या घटकांवर खर्च झाला पाहिजे त्यावरून त्या धोरणाची उत्कृष्टता लक्षात येते. भारताचं ब्रिटिश शासन इथे असताना भारतामध्ये जे लोकोपयोगी कार्य होते, इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी पुरवठा असेल, एज्युकेशन असेल, या कार्यावर होणारा खर्च म्हणजे एकंदरीत सार्वजनिक क्षेत्रावर होणारा भारताचा अव्याढव्य देशाचा अव्याढव्य लोकसंख्येचा खर्च आणि ब्रिटिशांचा त्यांच्या देशामध्ये केवळ मँचेस्टर एका छोट्या शहरावर होणारा खर्च आणि त्यामध्ये फक्त पाणी पुरवठा एकाच घटकावर होणारा खर्च या भारताच्या कितीतरी मोठा होता. म्हणजे ब्रिटिशांची दृष्टनीती बाबासाहेबांनी त्यावेळेस विद्यार्थी दशेमध्ये इंग्लंड आणि कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या जगाच्या वेशीवर टांगली. हा एकमेव सरांनी सांगितलं, त्यासाठी तुमचं हृदय पाहिजे, तुमची निष्ठा पाहिजे, कठोरता पाहिजे. हे बाबासाहेबांनी ब्रिटिशांची नीती स्पष्ट केली. त्यानंतर जो पब्लिक फायनान्स मांडलेला आहे, पब्लिक फायनान्स म्हणजे काय असते? सार्वजनिक वित्त, सार्वजनिक आयव्यय, सरकारला उत्पन्न कोणत्या मार्गातून मिळते आणि सर्व सरकारने ते कशा पद्धतीने खर्च केलं पाहिजे. या संदर्भात ब्रिटिश शासन कशा पद्धतीने रेव्हेन्यू अर्निंग करत होते आणि कशा पद्धतीने ते खर्च करत होते यांचं स्पष्टीकरण ताडे सरांनी सुद्धा दिलेलं आहे. शेत सारा, तत्कालीन परिस्थितीमध्ये शेत सारा 11%, जवळपास 54% हे शेत साऱ्याच्या माध्यमातून ब्रिटिश गव्हर्नमेंट उत्पन्न मिळवत होते आणि जनतेची उत्पन्न मिळवण्याची कॅपॅसिटी नसताना सुद्धा तो शेतसारा वाढवला जात होता. आणि ही ब्रिटिशांची नीती बाबासाहेबांनी आपल्या ग्रंथाच्या माध्यमातून या जगासमोर मांडली. त्यानंतर प्रॉब्लेम ऑफ the rupee या ग्रंथामध्ये प्रॉब्लेम ऑफ the rupee, रुपयाचा प्रश्न, या दोन महत्वाच्या गोष्टी बाबासाहेबांनी अति उल्लेखित केल्या. सरांनी सांगितले ते 7 प्रकरण आहेत, मी त्या प्रकरणाकडे जाणार नाही, वेळ कमी आहे. दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. जॉन मेनार्ड केन्स, केन्स हा मौद्रिक अर्थशास्त्राचा जनक म्हटला जाते.
केन्स हा भांडवलशाही राष्ट्रांचा अर्थशास्त्रज्ञ होता आणि तो त्याची धोरणे भांडवलदारांना का श्रीमंतांना पूरक होते, गरिबीच्या दृष्टीचा विचार केन्सच्या विचारामध्ये नव्हता. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भारताच्या संदर्भात जर विचार करण्याचा प्रश्न झाला, ज्या कुठल्याही देशाचा विकास साधायचा असेल त्या देशाची चलन पद्धती स्थिर पाहिजे, फ्लेक्झिबल नसावी, त्याची चढ उतार होता कामा नाही, कारण त्याचे होणारे परिणाम हे गरिबावर होतात, गरिबांना भेसळतात, गरिबांचं ते शोषण होते ते. आणि म्हणून चलनाच्या संदर्भात चलन त्याची मूल्य स्थिर राहावे म्हणून त्याची स्थिरता स्थिर राहावी आणि म्हणूनच बाबासाहेबांनी गोल्ड स्टँडर्डचं डिमांड केलेली होती. गोल्ड स्टँडर्ड सरांनी सांगितलं दोन स्टँडर्डचा काय फरक आहे, प्रत्यक्ष चलन सुवर्णाचं असणे आणि दुसरी त्या सुवर्णाशी विनिमय होणे, त्याचे दोन प्रकार. केन्सनी भारतासाठी विनिमय स्टँडर्ड, एक्सचेंज स्टँडर्डचा प्रश्न त्यांनी मान्यता दिली आणि त्यासोबत भारतीयांनी सुद्धा ते मान्य केलं. पण एक्सचेंज स्टँडर्डमध्ये त्या चलनाचं मूल्य, त्या चलनाची क्रयशक्ती स्थिर राहत नाही आणि फ्लेक्झिबल असल्यामुळे त्याची अनेक पटीने चलन निर्मिती होते आणि परिणामतः इन्फ्लॅशनरी सिच्युएशन, महागाई भडकते आणि त्याची झळ ही सर्वसामान्य लोकांना पोहोचते. हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट, जर त्याची झळ सामान्य लोकांना गरिबाईपर्यंत पोहोचत असेल, गरिबांना जर ती झळ पोहोचत असेल तर ती चलन पद्धती स्थिर करावी, या संदर्भात बाबासाहेबांचं मत होतं. प्रॉब्लेम ऑफ रुपीच्या संदर्भात जॉन मेनार्ड केन्स यांना त्यांनी उत्तर दिलं आणि जॉन मेनार्ड केन्सचं अर्थशास्त्र, त्यांचे विचार कसे फेल ठरतात केवळ भारताच्या संदर्भातच नव्हे, जगाची तुलना केल्यास कुठल्याही देशाची जी चलन पद्धती असेल तर त्याची क्रयशक्ती स्थिर राहील अशा पद्धतीची चलनशक्ती असली पाहिजे, अशी त्यांची चलन पद्धती असली पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी सुद्धा गोल्ड स्टँडर्डची डिमांड केली होती. भारतीयांची डिमांड होती आणि भारताकरता गोल्ड स्टँडर्ड सुवर्ण प्रमाणच निर्माण केलं पाहिजे, प्रत्यक्ष चलन हे सुवर्णामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण केलं पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. आजच्या परिस्थितीमध्ये किंवा जेव्हा दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर जगाने विकासाला सुरुवात केली त्यावेळेस ते टिकलं नसते, कारण तेवढं सुवर्णाचा साठा आता उपलब्ध नाही, त्या काळात उपलब्ध होता. काळाच्या परिस्थितीनुसार बदल झाला असता तो बाबासाहेबांचे विचार अगदी पिरॅमिडच्या तळाशी असणाऱ्या लोकांचा विकास करणारे विचार होते. बाबासाहेबांचे शिष्य सरांनी सांगितलं, अमर्त्य सेन, डॉक्टर अमर्त्य सेन, जे आधुनिक काळात आता नोबेल पारितोषिक अर्थतज्ञ आहेत, त्यांनी बाबासाहेबांना माझे अर्थशास्त्र गुरु किंवा अर्थशास्त्र पिता म्हटलं, फादर, इकॉनॉमिक फादर.
त्यांनी गरिबासाठी ते अर्थशास्त्र मांडले. बाबासाहेबांनी मांडलेले अर्थशास्त्र सामाजिक, आर्थिक या अनुषंगाने गरिबीचा विकास साधण्याच्या दृष्टीने मांडलेले अर्थशास्त्र आहेत, त्यांचे विचार आहेत. बाबासाहेबांनी मांडलेले विचार खरोखर जर कुठल्याही देशाने, जगाने आत्मसात केले तर तो देश विकसित होऊ शकतो. सरांचा मला एक शब्द खटकला उबाळे सरांचा, की बाबासाहेबांना अर्थशास्त्रामध्ये परिपूर्णता नव्हती, काय त्यांचा शब्द लक्षात नाही. पण बाबासाहेबांचं तत्वज्ञान जगातल्या कुठल्याही देशाला जर लागू केलं तर त्या देशाचा विकास होतो आणि बाबासाहेबांना परिपूर्ण परिपूर्ण व्यक्ती या जगात आजपर्यंत अर्थशास्त्राविषयी झालेला नाही, आजपर्यंत झालेला नाही. बाबासाहेबांनी केवळ प्रॉब्लेम ऑफ रुपीज नाही म्हणला, प्रॉब्लेम ऑफ रुपीज भारताच्या संदर्भात आणि जगाच्या संदर्भात रुपया, त्याची निर्मिती, त्याचे प्रॉब्लेम, त्याचे क्रयशक्ती कशी कमी झाली आणि कसं स्टँडर्ड असायला पाहिजे याविषयी मांडलं. परंतु बाबासाहेबांनी मांडलेले विचार हे राज्य समाजवाद, स्टेट सोशलिझम सरांनी मांडलेला आहे. राज्य समाजवाद, राज्य समाजवादामध्ये कुठल्याही देशाच्या संदर्भात त्यांनी जे मांडणी केलेली आहे, शेती भारताच्या संदर्भात विचार केला, भारत हा एक शेतीप्रधान देश होता, आमचे लोक तर त्यावेळेस शेतीप्रधान नव्हतेच. शेतीचे राष्ट्रीयकरण करण्यात यावे, विम्याचे राष्ट्रीयकरण करण्यात यावे आणि ते सरकारने चालवावे. मेन इंडस्ट्री, ती इंडस्ट्री सुद्धा सरकारच्या ताब्यात असावी. आणि ते बाबासाहेबांनी आपल्या मायनॉरिटीच्या मेमोरंडम मध्ये सरकारला संसदेच्या माध्यमातून लागू करण्यासाठी त्यांनी सादर केलेले होते. परंतु येथील गव्हर्नमेंटनी बाबासाहेबांचा तो मेमोरंडम किंवा ते निवेदन स्वीकारलं नाही, त्यातला काही पार्ट स्वीकारला आणि जगातली भारत ही एक मिक्स इकॉनॉमी क्रिएट झाली. ही बाबासाहेबांच्या स्टेट सोशलिझमचाच पाया त्याला आधारभूत करतो, फाउंडेशन करतो आणि त्यामुळेच मिश्र अर्थव्यवस्था इथे निर्माण झाली. त्यामुळेच मिश्र अर्थव्यवस्थेच्या माध्यमातूनच आजपर्यंत जो आपण विकास दिसतो हा बाबासाहेबांच्या त्या कार्यकर्तृत्वाचा विकास आहे. कारण एक पब्लिक सेक्टरमध्ये सर्व ऑथॉरिटी ही गव्हर्नमेंट घेते आणि जे बाकीचे राहिलेले त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि त्याही व्यतिरिक्त तीन सेक्टरमध्ये कॉम्बिनेशन त्यांनी दिलं. तिथं पब्लिक सेक्टरला पण मान्यता असेल आणि प्रायव्हेट सेक्टरला सुद्धा मान्यता असेल. अशा सेक्टरच्या माध्यमातून बाबासाहेबांनी शेती, उद्योग, सेवा, any economy there are three sector. कुठल्याही अर्थव्यवस्थेमध्ये तीन सेक्टर असतात आणि तिन्ही सेक्टरचा विकास साधल्यानंतर देशाचा राष्ट्रीय उत्पन्न, देशाचा जीडीपी आणि देशाचा विकास साधत असतो. बाबासाहेबांनी प्रत्येक क्षेत्राच्या संदर्भात आपले विचार मांडले.
बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या समाजाकडे त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये शेती नव्हती, तरीही स्मॉल होल्डिंग त्यावेळेस त्यांनी मांडलेला ग्रंथ होता. शेती, या देशातील शेतीचे लहान तुकडे होत आहेत आणि लहान तुकड्यामुळे शेतीची मशागत करणे, शेतीची जे काही खर्च असतो तो वाढतो आणि त्याकरता त्यावर उपाय सुचवले. शेतीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी शेतीचं राष्ट्रीयकरण सुचवलं आणि त्यानंतर देशाचं इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण झालं पाहिजे, इंडस्ट्रियलायझेशन झालं पाहिजे. इंडस्ट्रियलायझेशनच्या माध्यमातूनच शेतीवरील वर्ग हा ट्रान्सफर होईल आणि उद्योगधंद्यामध्ये तो इकडे जो दारिद्र्यामध्ये पिसलेला वर्ग, बेरोजगारीमध्ये पिसलेला वर्ग इंडस्ट्रीमध्ये किंवा शहरी भागामध्ये विकसित ते उद्योगधंद्याला लागेल. या पद्धतीने देशाचा विकास झाला पाहिजे. एवढंच नव्हे, बाबासाहेब जेव्हा मजूर मंत्री म्हणून ब्रिटिश गव्हर्नमेंटमध्ये मजूर मंत्री त्यांना दिलं, त्यांच्याकडे जल, विद्युत आणि पाणी पुरवठा हे खाते दिलेले होते. अशा अवस्थेमध्ये भारतामध्ये 12ही महिने वाहणाऱ्या नद्या होत्या. ज्या 12ही महिने वाहणाऱ्या नद्यामध्ये पूर येऊन वित्त आणि हानी म्हणजे मनुष्य आणि वित्त आणि दोन्ही घडून येत होती. अशा परिस्थितीमध्ये ब्रिटिश म्हणजे स्वातंत्र्य पूर्व परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी उपाययोजना सुचवल्या आणि त्यांच्याच उपाययोजना म्हणजे दामोदर व्हॅली त्याचे प्रकल्प नदी निर्माण केले. या नदीच्या पाणी अडवून त्यामध्ये त्या माध्यमातून उत्पन्नाची साधने निर्माण होतील, जीवितहानी होणार नाही, इरिगेशन होईल, त्या माध्यमातून विद्युत प्रवाह निर्माण करता येईल, त्या माध्यमातून जलवाहतूक निर्माण करता येईल, शासनाला सुद्धा उत्पन्न मिळेल आणि देशाचा सुद्धा विकास निर्माण होईल. ज्यावेळेस दामोदर व्हॅली हिराकुंड प्रकल्प त्यांचं उद्घाटन झालं त्यावेळेस देशाचे प्राईम मिनिस्टर नेहरू तिथं आलेत आणि त्यावेळेस जे कोसला सचिव होते, सेक्रेटरी, ते नेहरूंना सांगत होते, म्हणजे नेहरू बोलले ही जी दामोदर व्हॅली असेल किंवा हिराकुंड प्रकल्प असेल, हे देवालय आहेत, मंदिर आहेत, त्यांच्या माध्यमातून या देशाचा विकास होईल. कोसला उठले आणि म्हटले पण त्या देवालयांचे, त्या मंदिराचे निर्माते जे आहेत, त्यांचे बाप जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांच्या माध्यमातून निर्मिती झालेली आहे. बाबासाहेबांनी केवळ भारताला घटना दिली नाही, घटनेच्या माध्यमातून तुम्हाला अधिकार दिलेतच, पण या देशाचं फाउंडेशन बाबासाहेब आंबेडकर या भारताचे राष्ट्र निर्माते आहेत, त्यांनी राष्ट्र निर्माण केलं आणि ते घडवण्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून सर्व दृष्टीने प्रयत्न केले. हा देशाचा आजपर्यंतचा इतिहास बाबासाहेबांच्या आर्थिक कृती कार्यातून निर्माण झालेला इतिहास आहे, हा विकास आहे. मिश्र अर्थव्यवस्थेचा विकास त्यातून निर्माण झालेला आहे. दुसरी गोष्ट, मी असं वाचलं बऱ्याच ठिकाणी, सर काय म्हणतात माहित नाही, पण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सुद्धा बाबासाहेबांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाच्या फाउंडेशनवर स्थापन झालेली आहे, हे माझं मत आहे.
बाळासाहेब आहे का काय आहे ना, धोरण आहे ना.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारताची ज्यावेळेस हिल्टन कमिशन भारतामध्ये आलं, त्या कमिशननी जे काही लोकांच्या डिमांड, त्यांच्या निवेदन स्वीकारायचे होते, त्यांच्या चर्चा घडवायच्या होत्या, त्यावेळेस त्यांनी ऐकल्या आणि ते प्रत्येक व्यक्ती बाबासाहेबांचा प्रॉब्लेम ऑफ रुपी तत्कालीन पब्लिश झाला नसेल तेच ग्रंथ घेऊन त्याच्यावर चर्चा करत होते. बाबासाहेबांना ज्यावेळेस ते कमिशन बाबासाहेबांपर्यंत पोहोचलं आणि ते म्हणाले वेळ झाला, आम्ही आता चर्चा ऐकली, आता ऐकण्याची आवश्यकता राहिली नाही. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना एकच उत्तर दिलं, तुम्ही ज्यांच्याशी चर्चा केल्या, ज्यांच्या हाती तुम्ही बघितले ते माझे पुस्तक आहे, ते माझं पब्लिश झालेलं बुक आहे. आणि तेव्हा ते उतरले बाबासाहेबांशी चलन पद्धती कशी असावी, how we can create currency in Indian economy, या संदर्भात त्यांनी चर्चा केली. आणि त्या चर्चेचा पूर्ण गांभीर्य त्या प्रॉब्लेम ऑफ रुपी पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी मांडला. कुठल्याही देशाची चलन पद्धती असेल ती स्थिर असावी, स्टेबल असावी, कारण किंमत वाढ झाली तर सर्वसामान्य जनतेला त्याची झळ पोचते. आणि म्हणून चलन निर्मितीचा अधिकार सरकारला नसावा तर स्वायत्त संस्थेला असावा. आणि ही जी रिझर्व्ह बँक आहे भारतामध्ये स्वायत्त संस्था आहे, स्वायत्त सरकारची नाही, स्वायत्त संस्था आहे. आता सरकारने त्याच्यावर कब्जा मिळवला तो प्रश्न वेगळा. अशा स्वायत्त संस्थेच्या माध्यमातूनच, कारण जगामध्ये जर सेंट्रल गव्हर्नमेंट आहेत, सेंट्रल बँक आहे, ती सेंट्रल बँक त्या देशाच्या अर्थव्यवस्थेला, त्या प्रत्येक देशाच्या अर्थव्यवस्थेला कर्ज पुरवठा करते, सर्क्युलेशन होते, त्या बँकेच्या माध्यमातून सर्व जनतेमध्ये फिरते आणि त्या माध्यमातून त्या देशाच्या तिन्ही सेक्टरला, प्रायमरी असेल, इंडस्ट्री असेल, सर्व्हिस सेक्टर असेल, इंटरनॅशनल ट्रेड असेल, तर सर्क्युलेशनच्या माध्यमातूनच त्याचं कॅपिटल सर्क्युलेट होते आणि त्या माध्यमातून त्या देशाचा विकास घडून येतो. अशा प्रकारे बाबासाहेबांनी या देशामध्ये भारताची निर्मिती, भारताच्या अर्थव्यवस्थेची निर्मिती, भारताच्या ॲग्रिकल्चर सेक्टरचं डेव्हलपमेंट, इंडस्ट्रियल सेक्टरचं डेव्हलपमेंट, सर्व्हिस सेक्टरचं डेव्हलपमेंट अँड आय व्यय, सरकारचा राज्य आणि केंद्र सरकारचा असणारा संबंध, त्याला पब्लिक फायनान्स ज्याला म्हटलं जाते. सार्वजनिक आयव्यय, सरकारले कुठल्या माध्यमातून पैसा मिळतो, कुठल्या माध्यमातून त्यांनी अर्निंग सोर्स निर्माण करायचे, ते कसे खर्च करायचे, या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटला राईट कुठले, सेंट्रल गव्हर्नमेंटचे अर्निंग सोर्सेस कुठले आणि स्टेट गव्हर्नमेंटचे अर्निंग सोर्सेस कुठले. तत्कालीन परिस्थितीमध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंट असल्याच्याने सर्व राईट ते घेत होते आणि सेंट्रलायझेशनच्या माध्यमातून भारताची अर्थव्यवस्था चालवण्यात येत होती. जे प्रांतिक सरकार होते त्या प्रांतिक सरकारला अधिकार देण्यात आलेले नव्हते आणि परिणामतः प्रांतिक सरकार म्हणजे आता स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट, दुसऱ्या स्टेटचं स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्यामध्ये वाद निर्माण होत होते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या देशाच्या विकासाकडे दुर्लक्ष होत होतं. हे बाबासाहेबांनी उदाहरणासहित ॲक्युरेट खर्चासहित ब्रिटिश गव्हर्नमेंटला ब्रिटिश लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये स्पष्ट केलं, कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा स्पष्ट केलं. आणि ती निधडी छाती बाबासाहेबांची होती, त्याला बुद्धाच्या वास्तविकतेचा फाउंडेशन होतं, कारण बुद्धाच्या वास्तविक तत्वापासून बाबासाहेब घडले. बुद्धाचे तत्व जे आहे प्रज्ञा, शील, ह्या दोन गोष्टी बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी पारंगत केल्या आणि त्या माध्यमातूनच या जगाचा, भारताचा, जगाचा, सर्वांचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, म्हणूनच अमर्त्य सेन सुद्धा बुद्ध आणि बाबासाहेबांनाच म्हणतात. अमर्त्य सेनांनी मांडलेलं गरिबीचं अर्थशास्त्र ते सुद्धा म्हणतात मी बुद्धाच्या विचारातून आणि बाबासाहेबांच्या अर्थशास्त्र विचारातूनच घेतलेलं आहे. म्हणून Babasaheb is my father in economic science. बाबासाहेबांचे विचार अतिशय महत्वपूर्ण आहेत, अख्ख्या जगाला कवेत घेणारे आहेत. आणि आम्ही जर या सत्रामधून काही घ्यायचं असेल तर स्वतःला अभ्यास केला पाहिजे, स्वतःमध्ये ती ऊर्जा निर्माण केली पाहिजे की आम्ही काहीतरी घडू, काहीतरी करू, बाबासाहेबांचे विचार आम्ही तेवत ठेवू आणि त्याकरिता स्वतःची ऊर्जा निर्माण केली पाहिजे. त्या ऊर्जेचं रूपांतर प्रज्ञेमध्ये केलं पाहिजे आणि तेव्हाच आम्ही बाबासाहेबांचे विचार तेवत ठेवू शकतो, जिवंत ठेवू शकतो, समाजासाठी, देशासाठी काहीतरी घडू शकतो, करू शकतो. आमचे तरुण हे करतील, आमचे विद्यार्थी हे करतील हे खात्रीने आम्ही सांगतो. बराच वेळ झालेला आहे, वेळेअभावी सगळे पॉईंट सविस्तरपणे मांडता येत नाहीत, तरी विद्यार्थ्यांना एवढा संदेश देतो. सरांनी सांगितलं ते गाईड झाले, मी सेंटर घेऊन येत आहो, मी अनुभवलेला आहे, माझ्या समाज बांधवांना गाईडशिप मिळत नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी मी माझ्या कीर्ती कॉलेजला सेंटर घेऊन येत आहो आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करत आहो. इथे जे पार्टीच्या माध्यमातून, आमच्या कांबळे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या सोनवणे साहेबांच्या माध्यमातून, माझ्या समाज बांधवाच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केला आणि मला इथे जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. श्रोतेगण, सगळे बंधू भगिनी, एवढ्या.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.